नमस्कार, मी नाना कदम, सेवानिवृत्त डी वाय एस पी आणि संस्थापक श्री स्वामी समर्थ मंदिर बळेवाडी बार्शी. साधारणतः पोलीस खात्यामध्ये मी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली अक्कलकोट येथे कार्यरत असताना स्वामींच्या अधिष्ठानाविषयी मला थोडीशी कल्पना सुचली आणि मग मी बार्शी येथे बळेवाडी बार्शी या ठिकाणी ही दोन एकर जागा घेतली आणि साधारणतः एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून आपण या मठाची स्थापना करण्यास सुरुवात केली. प्रथमतः आमच्या कुटुंबियांनी या मठाच्या मंदिरासाठी लागणारा जो काही खर्च होता तो खर्च त्यांनी उचलला आणि त्यानंतर आम्ही स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ ट्रस्ट बार्शी नावाने एक ट्रस्ट स्थापन केला. कारण बऱ्याच लोकांची इच्छा होती की आपण काही ना काहीतरी या ठिकाणी योगदान द्यावं, काहीतरी देणगी द्यावी, त्याचबरोबर मूर्ती मूर्तीच्या समोर आलेलं दान, ह्या सगळ्या गोष्टीचा चांगल्या कामासाठी उपयोग व्हावा म्हणून आम्ही तो ट्रस्ट स्थापन केला. आणि बघता बघता या सव्वीस वर्षामध्ये जवळपास आज या स्वामी समर्थ मठाचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. या ठिकाणी आध्यात्मिक, सामाजिक, योगिक अशा वेगवेगळ्या ॲक्टिव्हिटी आम्ही गेल्या बारा चौदा वर्षापासून राब राबवतोय. या ठिकाणी आध्यात्मिक अधिष्ठान म्हणाल तर या ठिकाणी आमच्याकडं स्वामी समर्थ मंदिर, गणपती मंदिर, त्याचबरोबर काशी विश्वेश्वर शिव मंदिर, आता नुकतंच आम्ही अन्नपूर्णा माता मंदिर ब उभा करतोय, दत्त मंदिर, अशा प्रकारे आध्यात्मिक अधिष्ठानांसोबत या ठिकाणी योग मंदिर, कृषी ज्ञान मंदिर, त्याचबरोबर ध्यान मंदिर आणि दर गुरुवारी या ठिकाणी आपण अन्न अन्नछत्रालय चालवतो. याशिवाय या ठिकाणी आपण पस्तीस मुलांचा, शेतकरी मुलांचा या ठिकाणी सांभाळ करतो आणि शेतकऱ्यांना या ठिकाणी कृषी ज्ञान मंदिराच्या माध्यमातून चांगल्या प्रकारे प्रशिक्षणही गेले दहा वर्षापासून आपण या ठिकाणी देत आहोत. असा हा लोकसहभागातून झालेला स्वामी समर्थ आश्रमाचा वटवृक्ष आपण सगळ्यांनी या ठिकाणी येऊन योग्य ते सहकार्य करावं आणि याचबरोबर या मंडळाच्या ट्रस्टचं अधिकृत आमच्याकडे सी एस आर फंड उपलब्ध आमच्याकडे येतो. त्याचबरोबर आमचं ऑडिट होतं, ऑडिट झाल्यानंतर त्याला ए टी जी सूट देखील आहे. अशा प्रकारचे हे कार्य या ठिकाणी चालवतं. धन्यवाद.
होय, काय करतोय? काय?